नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दादू घाबरलेला असतो व तो ओरडत येतो व म्हणू लागतो, मामा कुठे आहेत, मामा कुठे आहेत, मला भेटायचं आहे मामांना. मग सर्व लोक विचारू लागतात, अरे काय झालं, झालं तरी काय? दादू बोलू लागतो, मला मामांना सांगायचं आहे, मामा कुठं आहेत सांगा लवकर. तेवढ्यात त्याला मामा दिसतात. तो पळत मामाकडे जातो व पाय धरतो व रडू लागतो आणि म्हणतो, मामा बरं झालं मी नाही गेलो आणि तुम्ही का अडवत होता मला समजलं. मामा म्हणतात, अरे झालं तरी काय ते तरी सांग. दादू सांगू लागतो, अहो मी जात्याला रस्त्याला वीज पडली, वीज, मी वाचलो मामा, नाहीतर माझं काय खरं नव्हतं बघा. मी विचार केला होता घरी जावं, मला सांगावा आला होता त्यांचा, आणि तुम्ही मला अडवलं हे बरं झालं मामा. मामा म्हणतात, हो झालं का तुला समाधान आता, म्हणून तुला मी अडवत होतो, म्हणून तर तुला तळावर मी थांब म्हणत होतो. बरं जाऊ दे आता, झालं ते झालं. एकजण पाराबाईच्या घरी येतात व त्यांना सांगू लागतात, मामाचा तुम्हाला सांगावा आहे आणि तुम्ही तळावर यावं असं मामा बोलले आहेत. तर पाराबाईच्या घरचे बोलू लागतात, आमची ना ओळख ना पळख, आणि मामाने कसं काय बोलवलं आमासनी, आणि सांगावं घेऊन कशी काय आली तू, आणि आम्ही काय तिथं येणार नाही, मामांना सांग असं. पाराबाई बोलू लागते, काय सांगत आहे तुम्ही, मामाने आम्हाला बोलवलं आहे आणि मामाचं सांगावं घेऊन आला आहे तुम्ही. पाराबाईच्या घरचे म्हणतात, हे बघ तुला बी आम्ही जाऊ देणार नाही आणि आम्ही बी जाणार नाही, इथंच बसायचं, घरचे कामं लई पडले आहेत. जी सांगावं घेऊन आले असते पाराबाईच्या घरचे तिला बोलू लागतात, तू चार कामं केली असती शेतीमध्ये तर तुला चार पैकं मिळालं असतं, तिथं काय मिळतं तुला तिथं कामं करून त्यांची. पाराबाईच्या घरचे असं नाही नाही तिला ते बोलू लागतात. ते ऐकून ती सर्व तसेच निघून जाते तळावर. पुढे आपण पाहतो दुकानदारचा मालक त्याच्या मुलग्याला सर्व दुकान सांभाळायला सांगतो, आता इथून पुढे तूच सांभाळायचं बघ, हे लहानाचं मोठं मी दुकान केलं आहे, आता आणखीन कसं आपलं दुकान वाढेल ह्याच्याकडे तू ध्यान दे, आणि तुझं लग्न बी करायचं आहे मला ध्यानात आहे ते, तू फक्त दुकानाकडे लक्ष दे आता. त्यांचा मुलगा बोलू लागतो, हो पापा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी बघतो सगळं काम, तुम्ही आता विश्रांती करा. ती बाई तळावर येते व मामांना सांगू लागते, मामा मी त्यांना सांगावा तुमचा सांगितला, पण त्यांनी तर मला खूप काही बोलले आणि ते तळावर येणार नाही असे सुद्धा बोलले. इकडे आपण पाहतो पाराबाई दुकानात येते व ती शेटजींना म्हणू लागते, मालक आता तुमचं पोरगं दुकान सांभाळत आहे का, बरं झालं, आता तुम्हाला तेवढंच आधार होईल. तो मालक बोलू लागतो, हो आता मुलगा सर्व सांभाळणार आहे बघा.
पाराबाई बोलते, बरं ठीक आहे, माझे जे काही सामान आहे ते मला बांधून ठेवा, मी येतेच थोड्या वेळात. तो मुलगा बोलतो, बरं ठीक आहे, तुम्ही या, मी करून ठेवतो तुमचं सर्व सामान रेडी. तळावर दोन माणसं आलं असतात, ते बोलू लागतात, आपण तळावरून इथून जाऊ आणि कोणालाही न सांगता जाऊ. तर दुसरा बोलतो, अरे मामांना सांगायला पाहिजे की, असं कसं नाही, मामांना कळलंच, आपण जाऊया इथून. तेवढ्यात तिथे दादू येतो, म्हणू लागतो, अरे काय बोलायलाय तुम्ही? तो म्हणतो, काही नाही. दादू म्हणतो, अरे काहीतरी बोलत होता ना मग. तर ते दोघेही बोलू लागतात, आम्हाला जायचं आहे इथून आणि मामाने इथं आम्हाला थांबवलं आहे, कशापायी थांबवलं आहे काय समजलं नाही आणि इतक्या दिवस झालं अजून काहीही कळालं नाही. दादू म्हणतो, अरे मामाने थांबवलं आहे म्हटल्यावर काहीतरी कारण असेल की, आणि त्यांचं लक्ष असतंयच, आणि तुमचा नंबर जेव्हा येईल तेव्हा बघतील की तुमच्याकडं, त्यांना माहीत असतं केव्हा कोणाकडं लक्ष द्यावं. पुढे आपण पाहतो पाराबाईचे घरचे पाराबाईला बोलत असतात, काय बोललीस तिला, आमचं सर्व सांगितलीस का, आम्ही असं करतो तसं करतो. पाराबाई बोलू लागते, अहो नाही, मी काहीही नाही बोललं तिला. ते दोघेही पाराबाईला नाही नाही ते बोलू लागतात व मामांनाही बोलू लागतात. तेवढ्यात एकाचं तोंड जातं व तिला बोलताही येत नसतं व दुसरीला पोटात दुखू लागतं. ती दोघेही म्हणतात, काय झालं आम्हाला, काय झालं? इकडे मामा म्हणत असतात, जे काही कोण चांगलं करतं त्याच्याकडे लक्ष असतंच माझं, आणि जे कोणी वाईट मार्गाला धरतं त्याला मात्र मी सोडत नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.